दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक गोष्ट आहे, कदाचित मी पहिल्यांदासुद्धा अगोदरसुद्धा सांगितली असेल की एक म्हातारी आजी रस्त्यावरून खूप लाकडाची मोठी मोळी घेऊन रस्त्यावरून चालत असते. लाकडाची मोळी जी असते ही खूप वजनदार असते, त्याच्यामुळे ती डोक्यावर घेऊन हळूहळू चालत आहे चालत असते. आणि एक बैलगाडीवाला मागून येतो आणि तो त्या म्हाताऱ्या आजीला बघतो आणि तो सांगतो की आजी ये, तू बैलगाडीमध्ये बस. आणि तिला ते बसवतो. आणि नंतर अजून थोडी बैलगाडी पुढे गेल्यानंतर तो बैलगाडीवाला सहज मागे वळून बघतो आणि त्याला आश्चर्य वाटतं की ती म्हातारी आजी जी असते ही डोक्यावरती मोळी तशीच घेऊन बसलेली असते. आणि तो गाडीवानवाला सांगतो की आजी, ते लाकडाची मोळी एवढी जड आहे, तू बाजूला ठेव, ती खाली ठेव. ती आजी त्याला सांगते की नको रे बाबा, एक तर तू माझं मला बसवलेलं आहे आणि माझंच ओझं आहे, अजून ह्या लाकडाच्या मोळीचं ओझं तुझ्या गाडीला कशाला. आणि कदाचित ही गोष्ट ऐकून आपल्याला थोडंसं हसूसुद्धा येईल, परंतु आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की आम्ही आमचा भार जो आहे हा आम्ही स्वतःच वाहण्याचा प्रयत्न करतो. आम्ही आमच्या शक्तीवर, आमच्या बुद्धीवर, आमच्या क्षमतेवर आमचा अतिविश्वास असतो की आम्ही हे एकटं करू शकतो. परंतु लक्षात ठेवा की अशी काही गोष्टी असतात ज्या देवावर सोपवणं खूप गरजेचं आहे. देवावर सोपवा, तुमचा भार जो आहे हा देवावर सोपवण्यासाठी तुम्ही शिका. कधीकधी परिस्थिती जी आहे ही कधीकधी हाताबाहेर गेलेली असते आणि अशा वेळेस देवाकडनं देवाकडे वळणं हे खूप गरजेचं असतं. बघा, पेत्राचे पहिले पत्र ह्याचा पाचवा अध्याय सातवं वचन काय म्हणतं बघा. First Peter chapter five and verse seven. त्याचवर तुम्ही आपली सर्व चिंता टाका, कारण तो तुमची काळजी घेतो. बघा, पेत्र ह्या ठिकाणी म्हणत आहे की अशा परिस्थितीमध्ये पेत्र होता की ज्यावेळेस खूप संकट असायचे, खूप त्रास होता, अनेक परिस्थिती, कठीण परिस्थितींना त्यांना तोंड द्यावं लागत होतं. परंतु अशा वेळेस काही परिस्थिती अशी असते की ती आपल्या मनुष्याच्या शक्तीच्या पलीकडे जाते. आणि म्हणून पेत्र म्हणतो की तुम्ही सर्व आपली चिंता देवावर सोपवा, कारण देव काळजी घेतो. आज विचार करा, आजच्या दिवसामध्ये विचार करा की मी आपला भार देवावर टाकला आहे का? आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता पंचावन्न आणि बावीसावं वचन, Psalm fifty five and verse twenty two. तू आपला भार परमेश्वरावर टाक, म्हणजे तो तुझा पाठिंबा होईल. धार्मिकाला तो कधीही ढळू देणार नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.